नमस्कार मित्रांनो, Aarambh यूट्यूब वाहिनीवर आपले स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत विरार पूर्व येथील स्वामी समर्थ नगरमधील स्वामींचे देऊळ. हे देऊळ पाहिल्यावर आपल्याला देऊळबंद चित्रपटाची नक्कीच आठवण येईल.
आमच्या विरार ईस्टला मला वाटतं आमचं जे मंदिर आहे असं मंदिर फार कमी ठिकाणी आहे.
सकाळी एकदा आंघोळ झाली की ते तिथे पोळा शिवायचं लहान होते म्हणजे मी तेव्हा तिसरी चौथीत काय हेच आहे मला गोडी जेवू नका जेवू नका मला मठात जायचं.
स्वामी सेवा करायची म्हणून आजच्या दिवशी हे पूर्ण करायचं असं तिने ठरवलं होतं आणि ते तिने पूर्ण केलं.
मी सकाळी उठली तर माझं घर असं आहे की उठल्याबरोबर मला त्यांचं दर्शन होतं.
श्री स्वामी समर्थ महाराज सगळ्यांच्या पाठीशी सदैव उभे राहिलेले आहेत.
प्रत्येक संकटात मला त्यांनी बाहेर काढलेलं आहे आणि जे काय आज आहे ते मी स्वामी कृपेमुळे आहे.
स्वामी म्हणता हा शब्द उच्चारल्यानंतर मन इतकं प्रसन्न, शांत, सगळं थैमान शांत होते.
खूप खूप संकटातून आम्ही स्वामींमुळे तारून निघालो, त्यामुळे स्वामींचा आशीर्वाद सदैव माझ्या पाठीशी आहे.
आपल्या मनाला जेव्हाही भीती असते, काही होतं तरी आपण फक्त स्वामींचं नाव घेतलं तरी आपल्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण होतात.
सगळ्यांचं भलं चांगलं होऊ आणि बरेचसे लोक इथे प्रत्येक लोक लांब लांबचे लोक इथे येत आहेत, दर्शन येत आहेत. ते आमच्यासाठी का फार मोठा सुखद सोहळा आहे.
श्री स्वामी समर्थ महाराजांचे मंदिर हे विरार पूर्वेला रिक्षाने 10 ते 15 मिनिटांच्या अंतरावर आहे. या मंदिराचे वैशिष्ट्य आहे की हे स्वामींचे मंदिर स्वामी समर्थ नगर सोसायटीच्या आतमध्ये मध्यभागी आहे.
स्वामीचं मला एवढं हे सकाळी एकदा आंघोळ झाली की ते तिथे पोळा शिवायचं लहान होते म्हणजे मी तेव्हा तिसरी चौथीत काय हेच आहे मला गोडी जेवू नका जेवू नका मला मठात जायचं. कपडे घालायचे, पावडर बिवडर लावायचे आणि मठात जायचे, दर्शन घ्यायचे.
आणि स्वामींची सगळी तुमची भजनं पाठ आहे, सगळ्या अर्ध्या ओव्या पाठ आहेत, सगळं पाठ.
आरत्या बिरत्या असतं पाठ.
एखादं म्हणून दाखवतंय का? स्वामींचं
स्वामी राया सावरी भवसागरी स्वामी राया सावरी भवसागरी आले शरण तुम्हा आवड श्री स्वामी की जय.
हे माझ्या मुलीने आजच लिप्पन आर्ट बनवलंय. स्वामी सेवा करायची म्हणून आजच्या दिवशी हे पूर्ण करायचं असं तिने ठरवलं होतं आणि ते तिने पूर्ण केलं.
आणि स्वामींबद्दल बोलायला खूप काही आहे, पण कितीही बोललं तरी कमीच पडतं, म्हणून आजच्या दिवशी ही स्वामी सेवा.
श्री स्वामी.
श्री स्वामी समर्थ.
मला असा स्वामींचा अनुभव आलाय की मी खूप कित्येक वर्ष स्वामींच्या दर्शनासाठी तडफड करत होती, पण अचानक मी कामासाठी आली आणि अचानक स्वामी मठामध्ये माझं दर्शन झालं आणि स्वामींच्या एकावर एकावर अचानक अचानक मला अनुभव यायला लागले. माझा मुलगा ही आता 9वीमध्ये पडत आहे, पण त्याला स्वामींचं काहीच माहिती नव्हतं, पण मी त्याला सांगून सांगून तो आता स्वामींची सेवा करायला लागला, शाळेत जाऊन सुद्धा. आणि मी खूप खुश आहे. मी स्वामींचं पारायण करत आहे, त्याच्यामध्ये मला खूप एकामागे एकामागे आनंद मिळतच गेलेला आहे. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. जय जय स्वामी समर्थ.
या मंदिराच्या सेवा समितीने स्वामी समर्थ मंदिर वर्धापन दिन आणि प्रकट दिन एकत्रितरित्या मोठ्या उत्साहात आणि आनंदात साजरा केला. यावेळी विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये अभिषेक, हवन, स्वामी पालखी मिरवणूक काढण्यात आली.
गेल्या 9 वर्ष आम्ही हा प्रकट दिन 23 एप्रिलला करायचा, ज्या दिवशी आमच्या स्वामींची स्थापना होते. पण यावर्षी आम्ही प्रकट दिनाच्या दिवशी हा कार्यक्रम आम्ही सुरू केलेला आहे. सगळे स्वामी भक्त यामध्ये दरवर्षी आनंदाने सहभाग घेत असतात. आमच्या विरार ईस्टला मला वाटतं आमचं जे मंदिर आहे असं मंदिर फार कमी ठिकाणी आहे. तुम्ही जर देऊळबंद पिक्चर बघितलं तसं अतिशय सुंदर असं आमचं हे प्रांगण आहे. त्या प्रांगणात येणाऱ्या आम्ही सगळ्या स्वामी भक्तांचं आम्ही सहर्ष स्वागत करत असतो. आम्हाला जेवढी जमेल तेवढी सेवा आम्हीही करतो आणि बाहेर जाणाऱ्या सगळ्या स्वामी भक्तांनाही ती करण्याची संधी देण्याचा आम्ही प्रयत्न करत असतो.
आज 10 वर्ष आहे या वर्षीचं आम्ही हा सोहळा साजरा करतो आहे. चांगल्या उत्तम रीतीनेच व्यवस्थित चांगलं आयोजन, चांगल्या प्रकारे सगळ्यांचं सहकार्य आम्हाला लाभलेलं आहे. त्यानुसार आम्ही हे करत आहोत. स्वामी सोहळा आहे किंवा स्वामींची जी भक्ती आहे, स्वामीचं जे प्रेम आहे, ते प्रेम आमच्या सर्वांवरती आहे आणि आम्ही सगळे मिळून व्यवस्थितरित्या आम्ही आज सोहळा साजरा करत आहोत. कुठल्या प्रकारचा इथे गोंधळ नाही, काही नाही. स्वामीची जी प्रचिती लोकांना आलेली आहे, त्यामुळे लोकांची खूप गर्दी आहे. आम्ही नाही म्हणजे अपेक्षा करत नाही स्वामींकडे. सगळ्या स्वामीच्या चरणी आमचं एकच नाही प्रार्थना की सगळ्यांचं भलं चांगलं होऊ. आणि बरेचसे लोक इथे खूप लोक लांब लांबचे लोक इथे येत आहेत, दर्शन येत आहेत. ते आमच्यासाठी का फार मोठा सुखद सोहळा आहे आणि आनंद आमच्यासाठी हा आहे.
अशीच भक्ती सर्वांमध्ये सगळ्यांच्या परीने व्यवस्थित चांगल्या रीतीने हो, हीच ईश्वरचरणी स्वामीचरणी प्रार्थना.
मी या संकुलात गेले 10 वर्ष राहते. प्रत्येक वर्षी आमचा हा वर्धापन दिवस असतो. आम्हाला खूप बरं वाटतं, कारण की स्वामींचं मंदिर इथे असल्यामुळे भरपूर पारंपरिक कार्यक्रम आम्ही इकडे कंडक्ट करू शकतो. आणि त्याचबरोबर स्वामींवर श्रद्धा ही माझी पहिल्यापासूनच होती. काही गोष्ट असली तरी पहिले त्यांचं नाव घेऊन किंवा मनात भीती आली तर त्यांचं नाव घेतली तर ती भीती ऑटोमॅटिकली आमची दूर होते. त्यामुळे खूप म्हणजे खूप बरं वाटतं. सकाळी उठले, माझे ए विंग आहे, मी सकाळी उठली तर माझं घर असं आहे की उठल्याबरोबर मला त्यांचं दर्शन होतं. आणि हेच मी विचार करते की इथे रूम घेतलं तर हा सर्वात मोठं सौभाग्य मला भेटलं आहे. म्हणजे स्वामी समर्थ.
आज आमच्याकडे जो स्वामी प्रकट दिन सोहळा चालू आहे याचा मी सुद्धा एक सेवेकरी आहे की जेणेकरून आज स्वामींचा जो आज माझ्याकडे जो अनुभव आहे महाराजांचा, आज मी इथे येण्याचे कारण सुद्धा आज महाराजच आहेत की मी जवळजवळ 12 वर्ष मी भाड्याने फिरत होतो रेंटवर आणि योगायोगाने ह्याच नगरीत येऊन मला माझा आज जे मला हवं तसं घर या महाराजांमुळेच, स्वामींमुळेच मला मिळालेलं आहे आणि आज त्याचाच लाभ बऱ्याच लोकांना होत पण आहे आणि असाच लाभ सर्वांना होऊ दे. जे आज माझ्याबरोबर झालं तसेच सगळ्यांना त्याची अनुभूती येऊ दे. ही जी सेवा आहे, स्वामींची सेवा आहे, त्या सेवेमध्ये जो फायदा होतो जेणेकरून माणूस कुठला कुठे येऊ शकतो हा त्याचा जिवंत अनुभव आहे जो मी स्वतः आहे. आम्ही इतके वर्ष भाड्याने फिरल्यानंतर मी योगायोगाने आज स्वामी समर्थ नगरमध्येच येऊन राहावं आणि त्यांची सेवा करायला आम्हाला मिळावी हे आमचं भाग्य आहे.
स्वामी समर्थ महाराज हे इथे आमच्या मूळ देवस्थान इथे स्थायिक झालेले आहेत. श्री गुरुदत्ताचे देवस्थान आहे आणि इथले सगळे लोक स्वामी समर्थ महाराजांना मानतात. श्री स्वामी समर्थ महाराज सगळ्यांच्या पाठीशी सदैव उभे राहिलेले आहेत आणि जागोजागी त्यांनी आम्हाला अनुभवही दिलेला आहे.
स्वामींच्या दर्शनासाठी भक्तांची प्रचंड गर्दी होती. स्वामींचा सुंदर, शांत, प्रसन्न चेहरा पाहून सर्व भक्त स्वामीमय होत होते. मंदिराच्या समितीचे आयोजनही सुंदर, नीटनेटके होते. स्वामींच्या दर्शनासाठी आमदार हितेंद्र ठाकूर यांनी आवर्जून उपस्थिती दर्शविली. मंदिर समितीतर्फे त्यांचा सत्कार करण्यात आला. मंदिर परिसर स्वामी भक्तांच्या उपस्थितीने स्वामीमय झाला होता.
सगळ्यांना माहितीच आहेत, स्वामी ज्ञातच आहेत. मी काही बोलणार, मला वाटते स्वामी म्हणजे माझा श्वास आहे, स्वामी म्हणजे सर्वस्व आहेत. त्यामुळे अजून काही बोलायची शब्दच अपुरे पडतात मला, काही बोलूच शकत नाही स्वामींविषयी. फक्त स्वामींना thank you म्हणायचं आहे आणि म्हणून मी इथे आले. स्वामी मन हा शब्द उच्चारल्यानंतर मन इतकं प्रसन्न, शांत, सगळं थैमान शांत होते. स्वामी म्हणजे परब्रह्म.
श्री स्वामी समर्थ.
स्वामी दरवेळेस प्रत्येक सातत्याने अनुभव देत राहतात. कोणाच्याही रूपात स्वामी आपल्याला मदत करायला येतात. मला तर खूप अनुभव आले स्वामींचे. प्रत्येक वेळेस स्वामी म्हणजे एका कोणाच्या कोणाच्या रूपात स्वामी उभे राहतात सतत पाठीशी. म्हणूनच स्वामी म्हणतात, सदैव मी तुमच्या पाठीशी आहे, येऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे.
पहिल्यांदा तर मुख्यतः माणसाला जेव्हाही कधीही कुठलीही परिस्थितीमध्ये अडीअडचणी येतात तेव्हा निशंक होई मनारे आपण जसं म्हणतो तसंच आहे. जेणेकरून आपल्या मनाला जेव्हाही भीती असते, काही होतं तरी आपण फक्त स्वामींचं नाव घेतलं तरी आपल्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण होतात, सगळ्या अडचणी ज्या आहेत त्या दूर होतात. श्री स्वामी समर्थ.
तिथे तिथे जाऊ तिथे स्वामींचे अनुभव भेटले. स्वामी सर्वांच्या पाठीशी असतात. फक्त एकदा स्वामींकडे काहीतरी मागून बघा आणि ती वस्तू तुमची पूर्ण नाही झाली ना तर सांगा. फक्त एकदा स्वामींच्या मठात जावा, स्वामींचं दर्शन घ्या, स्वामींचे अनुभव तुम्हाला असेच येत राहतील. श्री स्वामी.
जे काय आहे ते मी स्वामी कृपेमुळेच आहे. स्वामींचा आशीर्वाद मला लहानपणापासून आहे. मी जवळजवळ लहानपणापासून स्वामींची सेवा करतोय, पण जवळजवळ प्रत्यक्ष मला जिवंत अनुभव आलेले आहे. एवढे अनुभव आलेले की प्रत्येक सुखदुःखातून स्वामींनी मला खूप साथ दिलेली आहे. प्रत्येक संकटात मला त्यांनी बाहेर काढलेलं आहे आणि जे काय आज आहे ते मी स्वामी कृपेमुळे आहे. आज त्यांचा आशीर्वाद आहे म्हणून मी आज इथपर्यंत आहे. श्री स्वामी समर्थ.
स्वामी आमच्या पाठी
सदैव पाठीशी राहावं हीच इच्छा आमची.
स्वामी मंदिरामध्ये स्वामींची भक्तिमय अशी सुंदर आरती करण्यात आली. यावेळी आरतीसाठी स्वामी भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. स्वामी भक्तांनी आरतीचा आनंद घेतला. मंदिराचा परिसरही स्वामीमय झाला होता.
जय जय सद्गुरु स्वामी समर्थ, आरती करू गुरुवर्या रे, अगाध महिमा तव चरणांचा वर्णाया मती देया रे, अक्कल कोटी वास करुनिया गाविली अगणित करया रे, मीरा पाशे बद्ध करुनिया सोडिले भवभया रे. जय जय सद्गुरु स्वामी समर्थ, आरती करू गुरुवर्या रे, अगाध महिमा तव चरणांचा वर्णाया मती देया रे, लवणे कुशिरे स्वामी कहारे, अक्कल कोटी तारे, समाधी सुख ते भोगुनी गोरी, धन्य स्वामी वर्या रे. जय जय सद्गुरु स्वामी समर्थ.
आरती करू गुरुवर्या रे, अगाध महिमा तव चरणांचा वरदाया मती रे. मानसी मनिते सर्व समर्था, विनवू किती भव हरा रे. तुके देई दीन दयाळा, जग तव पदारी रे. जय जय सद्गुरु स्वामी समर्थ, आरती करू गुरु रे. अगाध महिमा तव चरणांचा वरदाया मती रे.
ॐ एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ती प्रचोदयात्. ॐ स्वामी समर्थाय विद्महे गुरुदत्तात्रेयाय धीमहि तन्नो स्वामी प्रचोदयात्. ॐ अंजनी सुताय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो हनुमंता प्रचोदयात्. ॐ महालक्ष्मी च विद्महे महाकाली च धीमहि तन्नो सरस्वती प्रचोदयात्.
ओम शांती शांती शांती. गणपती बाप्पा मंगलमूर्ती श्री स्वामी समर्थ महाराज की, श्री स्वामी समर्थ महाराज की.
स्वामी मंदिर सेवा समितीने यावेळी हा सोहळा साजरा करताना स्वामी भक्तांसाठी महाप्रसादाचे आयोजन केले होते. त्याचे नियोजनही छान करण्यात आले होते. स्वामी भक्तांनी मोठ्या उपस्थितीत महाप्रसादाचा लाभ घेतला.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ नाव घेतलं की त्यांचं खरंच खूप सगळ्या पाठीशी उभे राहतात ते. खूप खूप चांगला अनुभव आला त्यांचा, खूप चांगला झाला, खूप अनुभव चांगला आहे. आपल्या वास्तूमध्ये आमच्या घरामध्ये त्यांचं नाव घेतलं की खूप समाधान वाटतं सगळ्यांना. श्री स्वामी समर्थ.
स्वामींच्या दर्शनाने खरंच खूप छान वाटतं, मन भरून येतं. स्वामी प्रत्येक भक्तांच्या हाकेला धावून येतं. स्वामी स्वामींची मूर्ती खरंच साक्षात आहे आणि स्वामी सद्गुरूंना माझे कोटी कोटी प्रणाम.
स्वामींची तर आम्हाला प्रचिती आहे भरपूर वर्ष, जवळजवळ 3 ते 4 वेळा आम्ही अक्कलकोटला पण जाऊन आलो आहे आणि आता इथे जवळच मंदिर आहे तर आम्हाला पण बरं वाटतं आणि अरेंजमेंट पण चांगले आहे इथे.
श्री स्वामी समर्थ महाराजांची भक्ती माझ्या आईमुळे सुरू केलेली आहे आणि खूप वाईट चांगल्या प्रसंगात आम्हाला स्वामींचा आशीर्वाद मिळालेला. खूप खूप संकटातून आम्ही स्वामींमुळे तारून निघालो, त्यामुळे स्वामींचा आशीर्वाद सदैव माझ्या पाठीशी आहे असं मी मानते. श्री स्वामी समर्थ.
मंदिरात येऊन खूप छान वाटतंय, स्वामींच्या प्रसन्न वाटतंय आणि स्वामींचं हे म्हणजे त्यांचा हात पाठीशी सदैव पाठीशी राहू दे हीच एवढी इच्छा आहे माझी, बस अजून काही नाही.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
स्वामी भक्तांसाठी यावेळी मंदिर समितीने भजनाचे आयोजन केले होते, त्याचा स्वामी भाविकांनी लाभ घेतला.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
स्वामी समर्थ नामाचा महिमा आगळा, स्वामी समर्थ नामाचा महिमा आगळा. स्वामी समर्थ
स्वामी रूपाने विरार पूर्व येथील स्वामी मंदिर म्हणजे देऊळबंद या चित्रपटातील स्वामींच्या मंदिराची आठवण करून देते. सर्व स्वामी समर्थ नगरमधील लोकांना जणू काही असे वाटते की आम्ही स्वामींसोबत राहतो. अशा या स्वामी समर्थ सेवा समितीचे कार्यक्रमाचे केलेले नियोजन सुंदर आणि देखणे होते. जणू काही स्वामी परिवारच एकत्रित येऊन सोहळा साजरा करीत होता. अशा या स्वामींच्या मंदिराला आपण नक्कीच भेट दिली पाहिजे.
स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
पाहिलेत ना स्वामींचे देऊळ? देऊळबंद चित्रपटाची आठवण नक्कीच आली असणार. व्हिडिओ तर तुम्हाला आवडला असणारच. माझ्या Aarambh यूट्यूब वाहिनीला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, कमेंट्स द्यायला विसरू नका. असाच मी नवीन व्हिडिओ घेऊन आपल्यासाठी लवकरच येत आहे. श्री स्वामी समर्थ.